देव एक आहे, त्याला नावं अनेक आहेत. कोणी देव म्हणतंय, कोणी ग्वाड म्हणतंय, कोणी वाहेगुरु म्हणतंय, कोणी अल्ला म्हणतंय. वस्तू एक आहे. तुकोबाराया सांगतात, आपुला तो एक देव करुणे घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. मग असा देव आहे कसा? तर तो देव गीतेमध्ये सांगतात, नैनम छिदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. तो देव शस्त्रानं कापला जात नाही, अग्नीनं जळत नाही, पाण्यानं भिजत नाही, हवेनं सुकत नाही. आणि तो देव जन्माला येत नाही, मरत नाही, अजन्मा आहे, अविनाशी आहे, अमर आहे, अभंग आहे, अचल आहे, निर्विकार आहे, निरंतर आहे, निराभास आहे, निरंजन आहे, निश्चल आहे, निर्गुण आहे, निराकार आहे. आणि अशा देवाचा अंश आम्ही आहोत. मग आम्ही जर त्या अशा भगवंताचा जर अंश आहे तर आमच्यामध्ये द्वैत भाव आहे, उच्च नीचवाला भाव आहे, मी तू पण आहे, आपलेपणा आहे, परकेपणा आहे, आम्ही विकारयुक्त आहोत, आम्हाला जन्म आहे, मरण आहे, आम्हाला येणं आहे, जाणं आहे. आणि मग संत म्हणतात, तुझा माझा देवा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर दाखविसी. देवा, जर तुझा अंश आम्ही आहे तर मग हा बदल का? महात्मा गांधी समज देतात, ईश्वर अल्लाह तेरे जहां में नफरत क्यों है, जंग है क्यों, तेरा दिल तो इतना बड़ा है, इंसान का दिल तंग है क्यों. याचं एकमेव कारण जीवाणा शिवाचा संग करण्याचा सोडून जीवानं या पाच तत्वाच्या देहाचा आणि मिथ्या मनाचा संग करून या माईक संसाराचा आनंद घेत राहिला, उपभोग घेत राहिलो. मुळात जी गोष्ट परिवर्तनशील आहे अशा गोष्टीशी जीवानं नातं जोडलं, त्यामुळं जीवामध्ये जीवनामध्ये सुख आहे, दुःख आहे, लाभ आहे, हानी आहे, नफा आहे, तोटा आहे. आणि मग जीव सुख दुःख भोगत राहिला, लाभ हानीच्या झळा सोसत राहिला. आणि म्हणून देवाचं आणि आपलं अस्तित्व दूर झालं.
जसं की समुद्राला भरती आली आणि कालांतरानं ओहोटी झाली, नंतर काही पाणी एका डबक्यात साठलं, त्याला सूर्यप्रकाश मिळाला आणि त्याचं मीठ तयार झालं, त्याचं एक वेगळं स्वरूप तयार झालं. तसं जीव जीवाचं झालं, जीव जडत्वात आला. जसं मीठ जडत्वामध्ये आलं तसा जीव जडत्वामध्ये आला. पण तेच मीठ जर त्या पाण्यात टाकलं तर ते पाणी स्वरूप बनून जातंय. अगदी तद्वत प्रमाणे या जीवाला जर शिवाची प्राप्ती झाली तर हा जड जीव शिवमय हरिमय होऊन जातो. आणि मग या गोष्टी करण्यासाठी आपल्याला काही बदल करावा लागेल. आमच्यामधला तो द्वैत भाव आम्हाला मिटवावा लागेल, आमच्यामधला उच्च नीच भाव घालवावा लागेल, आम्हाला निर्विकार व्हावं लागेल, निष्कपट व्हावं लागेल. तर मग आमचं आणि त्या देवाचं नातं जुळेल, मैत्री होईल आणि आमच्यामध्ये प्रेम निर्माण होईल, प्रेमभाव निर्माण होईल. आणि मग आम्ही आणि जीव शिवमय होऊन जाईल. जसं की बघा, शेवाळ बाजूला सारा, त्याच्या खाली गोड पाणी आहे. राकावर फुंकर घालून बाजूला करा, त्याच्या खाली विस्तव मिळेल. साई बाजूला सारा, त्याच्या खाली दूध मिळेल. जोपर्यंत माणसामधला अहंकार बाजूला सारत नाही तोपर्यंत देव भेटत नाही. देव पळून नाही वळून मिळतो. म्हणून तुकोबाराय प्रमाण देतात, देव पहावयासी गेलो ते ते देवच होऊन ठेलो. आणि मग एकदा का जीव त्या शिवाशी मिलन झालं की जीव मग सुखमय होऊन जातो. पुन्हा त्या जीवाला सुख दुःख असं झळा नाहीत, कारण का तो सुखमय अवस्था प्राप्त करतो. आणि एकदा का तो सुखमय अवस्थेला भेटला, प्राप्त झाला की त्याला येणं जाणं थांबून जातं त्याचं. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घेवा. म्हणून मानव जन्मामध्ये आल्यानंतर आपल्याला ते गाव, गावाचा पत्ता, समयाचे विद्यमान सद्गुरू सद्गुरू सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज तुम्हा आम्हाला देत आहेत. तो पत्ता, कारण का आपण त्याचसाठी जन्माला आलोय. संत प्रमाण देतात, जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलच एक देखलिया. मानव जन्मामध्ये आल्यानंतर आपलं आद्य कर्तव्य आहे त्या भगवंताला प्राप्त करणं, पाहणं. त्यातच जीवाचं खरं सुख दडलेलं आहे. जोपर्यंत आम्ही या मायिक आणि मिथ्यिक आणि भौतिक गोष्टीशी नातं जोडू तोपर्यंत आम्हाला सुख दुःख लाभ हानी या झळा बसत राहणार आहेत. आम्हाला येणं जाणं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर ह्या फक्त मानव जन्मामध्ये साध्य आणि सार्थक करू शकतो. ते पहिलं काम आपलं आहे, ते करून घेणं गरजेचं आहे जी.